स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, भरपूर आता मैदानी चाचणी चर्चा चालू आहे की या महिन्यामध्ये ग्राउंड होणार आहे, पुढच्या महिन्यामध्ये ग्राउंड होणार आहे. तर मित्रांनो, गृह विभागाने एक माहिती नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर ग्राउंडची चर्चा खूप चालू आहे आणि ग्राउंड पण मे नंतर सुरू होणार आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपण त्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ कंटिन्यू सर्व उमेदवारांनी पहा. तर बघू शकता तुम्ही, गृह विभागाकडून 30 ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन. तर इथं माहिती बघू शकता मित्रांनो तुम्ही, ठीक आहे. आणि इथं बघू शकता, निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी 20 मे नंतर मैदानी चाचणी होणार. तर बघू शकता तुम्ही, आताची अपडेट आलेली आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, लोकसभा निवडणुकीमुळे अनेक परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या असून पोलीस भरती प्रक्रिया ही थांबवण्यात आली आहे. राज्यात शेवटच्या टप्प्यात 20 मे नंतर 20 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्यानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी, त्या दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा धुरळा शांत झाल्यानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. असे मैदानी व लेखी चाचणीचे एकत्रित गुणांच्या आधारे तुमची गुणवत्ता यादी तयार होणार आहे. तर सर्वांनाच माहिती आहे, ठीक आहे. तसेच मित्रांनो बघा, त्यानुसार शिपाई पदासाठी उमेदवारांची निवड होणार आहे. चालक पदासाठी उमेदवारांना स्वतंत्रपणे वाहन वाहतुकीसंदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे आणि साधारणतः 30 ऑगस्टपर्यंत भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन गृह विभागाचे आहे आणि त्यामुळे परीक्षार्थी ही मैदानी चाचणीचा सराव करताना दिसत आहे. बघा, ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होण्याची चिन्हे आहेत. त्या दृष्टीने शिक्षण विभागातर्फे नियोजन देखील सुरू केले जात आहे. तर अशी असणार आहे चाचणी, बघू शकता तुम्ही. तर जे नवीन विद्यार्थी असतील किंवा जे असतील त्यांना माहीत नसेल त्यांनी पण पूर्ण बघा. बघा, तर तुमचं पोलीस भरती 2024च्या मैदानी चाचणीसाठी 100 मीटर असतं, 1600 मीटर असतं, ठीक आहे. महिलांसाठी 800 मीटर असतं आणि गोळाफेक असे प्रकार असतात. त्यामध्ये चाचणीमध्ये तुम्हाला किमान 40% गुण घेणे बंधनकारक आहे. बघा, 40% तुम्हाला बंधनकारक आहे आणि एकाच चाचणीमध्ये पदासाठी तुम्हाला 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातात. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभारी आहे.